मी पहिल्यांदा तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की आम्ही काही काळासाठी आम्ही बनसोड साहेबांना विरोध देखील केला, कारण पर्याय म्हणून आम्ही विश्वजित गायकवाडच्या पाठीमागे राहण्याचं ठरलं होतं. मात्र तो पर्यायच विश्वजित गायकवाडच बनसोड साहेबांसोबत गेले आहेत. म्हणून आमची सर्व बहुजन विकास अभियानाची टीम यापुढं आता बनसोड साहेबाचं काम करणार आहे, कारण विकास म्हणून आम्ही त्याचं काम करणार आहे. उमेदवार कोणत्या जातीचा आहे, कोणत्या पंथाचा आहे, मला देणं घेणं नाही. मात्र 5 वर्षामध्ये टीका करायचं म्हणून नाही, तर 5 वर्षामध्ये बनसोड साहेबांनी प्रत्येक तळागाळातील माणसाच्या घरी पोहोचला आहे. मग ते काही दुःखद घटना असतील, सामाजिक काम असेल, लग्नापासून ते वाढदिवसापर्यंत बनसोड साहेब प्रत्येकाच्या घरी गेले. मग असा मंत्री असताना देखील मंत्रिपदाचा मास त्याच्या डोक्यात त्यांनी कधी भरू दिला नाही, कारण मी मंत्री आहे म्हणून असं कधी वागले नाही. अहो, शेतात काम करणाऱ्या म्हैस राखणाऱ्या लोकांनी त्यांनी गळाभेट घेतली आहे. असा मंत्री मिळणं आता उदगीरला तर साहजिक नाही. म्हणून आम्ही सर्वांनी विचार केला, आमचे कार्यकर्ते असे माणसे आम्हाला सांगितलं आणि लोकांनी आम्हाला सांगितलं, आपण बनसोड साहेबांना यावेळी शेवटची संधी देऊया, बघूया आणखी 5 वर्षांनी विकास करतील. आणि या उद्देशाने आम्ही बहुजन विकास अभियानच्या वतीने बिनशर्तपणे, कारण आम्ही आत्तापर्यंत पाठीमध्ये बिनशर्तपणे पाठिंबा आमचा राहणार आहे. आम्हाला काही पैशाची आवश्यकता नाही, आम्हाला कोणती गुत्तेदारी घ्यायची नाही. मात्र यापुढे देखील बनसोड साहेबांना आम्ही सामाजिक कामासाठी सातत्याने बनसोड साहेबांना मागणी आमची राहणार आहे. रस्ते असतील, नाले असतील, काही कामं लोकांची कामं असतील, छोटे छोटे लोकांची कामं असतील, यासाठी सदैवपणे बनसोड साहेबांना आमचा तगादा राहणार आहे. आम्ही यासाठी बनसोड साहेबांना लोकांच्या न्याय हक्कासाठी तुम्ही न्याय द्यावा, उदगीरचा लोकप्रतिनिधी सर्वसामान्याचा असावा, दीनदलिताचा असावा, मुस्लिम समाजाचा असावा, हिंदू समाजाचा असावा, सर्व जातीचा मुस्लिम समाजाचा, सर्व जातीचा असावा. यासाठी आमचे बहुजन विकास अभियानच्या वतीने बनसोड साहेबांना जाहीरपणे या ठिकाणी आम्ही पाठिंबा देऊन त्यांना तुम्ही मत द्या आम्ही सांगणार आहोत. आमच्याकडे काही 5-10 लाख मतदान नाही की आम्ही लागलीच बनसोड साहेब पाठिंबा पडणार नाहीत, किंवा आमच्याकडे काही 5-10 लाख मतं अशी नाहीत की आम्ही बनसोड साहेबांचा पराभव करू शकणार नाही. मात्र एक माणुसकीच्या नात्याने, विकासाच्या नात्याने, विकास म्हणून आम्ही बनसोड साहेबांच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहणार आहोत. सांगतो, जय हिंद.